राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उभं राहून तुमच्या शरीराचं वजन कमी करायचं आहे. उभं राहून हा व्यायाम करून तुम्हाला तुमचं पोट आणि बेंबीच्या खालचा भाग, तिथली चरबी ती कमी करायची. सोपे व्यायाम आहे, उभ्या उभ्या हे व्यायाम करा. टॅरिसवरती जा, बाल्कनीत जा, रूममध्ये कुठे पण आरामशीर हे व्यायाम करून तुम्ही वजन कमी करू शकता मित्रांनो. आणि व्यायाम खूप सोपे, अवघड अजिबात नाही आहे, जे उभं राहून तुम्ही आरामशीर करू शकता असे व्यायाम आहे मित्रांनो, ज्याने तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होईल, तुमचं वाढलेलं पोट कमी व्हायला मदत होणार आहे. सोपे सोपे व्यायाम आहे, अवघड नाही आहे. आता पहिल्या व्यायामाकडे लगेच जाऊया, पण त्या पहिले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला डेलीची अपडेट भेटत राहील. आता ल-, जाऊया पहिल्या व्यायामाकडे. काय करायचं हे बघा, आता दोन्ही हातांना तुम्हाला कमरेवरती घ्यायचं आहे आणि बस काय करायचं आहे, पाय पुढं घ्यायचा आहे. हे बघा, खाली पाय वरती घेतला, टर्न करून परत उजव्या साईडला आणायचा आहे, परत पुढे घ्यायचा आहे, टर्न करून साईडला न्यायचा आहे. आणि हे व्यायाम दोन्ही साईडनं करायचे वीस वीस टाईम, चाळीस टायमाचा हा सेट घ्यायचा आहे. हे बघा, एक, दोन, एकदम सोपं आहे मा-, मित्रांनो, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्ण तुमचा पाय क्लॉकवाईज तुम्हाला सर्क्युलेट करायचा आहे, म्हणजे हा मांडीचा आणि हा यातला, अ, बेंबीच्या खालचा जो भाग आहे त्याच्यावरती ताण देतोय, तो तुमची चरबी कमी करायला तुम्हाला मदत होईल. हाच व्यायाम आता आपण डाव्या साईडनं घेऊया. फक्त हे बघा, हात कमरेवरती घ्यायचे, पाय समोर घ्यायचा आहे आणि टर्न करून तुम्हाला फक्त साईडला न्यायचं. हे बघा, खूप सोपा व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
खूप म्हणजे खूप रिझल्ट देणारा व्यायाम आहे. यातच आता मी दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये हातांना एकदम मोकळं घ्यायचं आहे. मोकळं करून फक्त पाय तुम्हाला हाताकडे दोन्ही न्यायचे, पण क्रॉसमध्ये, म्हणजे ऑपोजिट साईड. उजवा हात आहे तर डावा पाय आणि डावा पाय आहे तर उजवा हात, फक्त तुम्हाला फिरवायचा आहे. हे बघा या पद्धतीनं. आणि ते उभ्या उभ्या पण करू शकता, म्हणजे ताण पूर्ण या पद्धतीने येतोय, या पद्धतीने ट्विस्ट होते तुमचं पूर्ण कंबर. हे बघा हातांना ओपन केलं शोल्डरपासून, हे बघा खांद्यापासून, आणि हे बघा या पद्धतीनं. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. हे बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. खूप सोप्यातले सोपे व्यायाम आहे मित्रांनो, अवघड अजिबात नाही. आता हे बघा, आता काय करायचं आहे, हात फक्त सरळ राहील आणि या पद्धतीनं जितका वरती तुम्हाला तुमचा पाय उचलता येईल तितका पाय वरती घ्यायचा आहे आणि तुमच्या कोपरापर्यंत आणायचा आहे. बघा ताकद लावायची आहे, एफर्ट तुमच्या पोटावरती जातोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सोपे सोपे व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही, जे तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे. आता उजवा हात आपण एकदम हे बघा या पद्धतीनं दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. सगळेचे सगळे व्यायाम एकदम सोपे सोपे, अवघड अजिबात नाही. लगेच जाऊया आपल्या पुढच्या व्यायामाकडे. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, हातांना आहे ना ओपन करायचं आहे आणि फक्त पाठीमागं तुम्हाला जाऊन टॅप करायचं आहे तुमच्या तळपायाला. हात एकदम वरती जातील आणि खाली येतील. त्याच वेळेस पाय उचलून हे बघा, हे बघा ह्या पद्धतीनं दोन्ही पण हात हे बघा ह्या पद्धतीनं. एक, हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. सोपे व्यायाम आहे. सगळेचे सगळे व्यायाम उभं राहून आरामशीर करणारे, जे तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करणारे, पोटाची चरबी, कमरेची चरबी, मांड्यांची चरबी, लोअर बेलीची चरबी पूर्णपणे कमी करून तुम्हाला बारीक करणारे व्यायाम आहे मित्रांनो. नक्की करा आणि नक्की रिझल्ट भेटेल. फक्त कमेंटमध्ये तेवढं नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.